शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी नियोजन, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मिरची पीक आहे, काही शेतकऱ्यांना मिरचीची लागवड करायची आहे, काही शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड करून 15 दिवस, 20 दिवस, 30ही दिवस झालेले आहेत, पहिला दुसरा तोडा झालेला आहे, तर काही शेतकऱ्यांना अजून मिरची पिकाचं नियोजन करायचं आहे. पण पुढे जाऊन मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं तरी कसं? कारण वातावरणामधील बदल, ढगाळ वातावरण, जास्त हीट, मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो, फुलकळी लागत नाही, फळधारणा होत नाही, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स आणि इतरही किडींचा अटॅक जास्त प्रमाणात होतो, परिणामी आपल्या मिरचीचं उत्पादन घटलेलं दिसतं. मग यावर नियोजन मिळवायचं तरी कसं? तर ह्या व्हिडिओमध्ये मी मिरची पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी काही उपाय, फवारण्या, खतं, औषधं यांची माहिती घेऊन आलेलो आहे. फुटवा कशा पद्धतीने निघेल, फुलकळी कशा पद्धतीने लागेल, पांढरी माशीवर नियंत्रण कशा पद्धतीने मिळेल, ब्लॅक थ्रिप्सवर नियंत्रण कशा पद्धतीने मिळेल आणि इतरही नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, मिरचीला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला ज्या फवारण्या आहेत ना त्या पाहून घेऊया. सुरुवातीला आपल्याला मिरचीला जो पांढरी माशीचा अटॅक जास्त प्रमाणे होतो, त्याचबरोबर इतरही किडी येतात, तर याच्यासाठी आपल्याला बेणीवाय असेल याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ठराविक दिवसानंतर मिरची पीक तुमचं ज्यावेळेस 10, 15, 20, 25 दिवसांच्या दरम्यान जाईल त्या टायमाला आपल्याला पांढरी माशीचा अटॅक दिसतो आणि पुढं जाऊन आपल्याला फुलकळीच्या अवस्थेमध्ये तर आपल्याला ब्लॅक थ्रिपचा अटॅक जास्त प्रमाणात दिसतो. मग याच्यासाठी आपल्याला जी फवारणी करणं गरजेचं आहे, तर ती करतेवेळी आपल्याला मी काही तुम्हाला औषधं सांगतोय, लक्षात घ्या. ब्लॅक थ्रिप्ससाठी कंट्रोल मिळवण्यासाठी, पांढरी माशीवर कंट्रोल मिळवण्यासाठी, अळाईवर आणि बोकड्या खोकड्या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला रोगार प्लस नीम ऑइल याची आपल्याला प्रत्येक 8 दिवसातून फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही एक्सपोनस असेल याची फवारणी करू शकता, बेणिव्याची फवारणी करू शकता, ट्रासिडची फवारणी करू शकता, सिमोडिस असेल याची फवारणी करू शकता, डेलिकेट, ट्रेसर या देखील औषधांची तुम्ही फवारणी करू शकता पिकांच्या वाढीनुसार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतात की आम्हाला याच्यावर तर कंट्रोल मिळवला आहे, पण आम्हाला पुढे जाऊन मिरचीला फुटवा, फुलकळी ही देखील जास्त प्रमाणात लागली पाहिजे, मग कसं करायचंय? आता लक्षात घ्या, पिकाच्या सुरुवातीनुसार तर हार्वेस्टिंगच्या कालावधीपर्यंत नेमकी कोणती खतं द्यावी, तर लक्षात घ्या, आपल्याला सुरुवातीला 12 61, 13 40 13, 14 48 असेल, त्याचबरोबर तुम्ही 11 44 11, 10 60 10, 13 65 कोरोमंडलच्या दोन ज्या ग्रेड आहेत, दोन बॅग घ्यायच्यात आपल्याला, फर्स्ट ग्रेड सेकंड ग्रेड घेणं गरजेचं आहे. 0 60 20, 0 52 34 तुमच्या मिरची पिकाच्या लागवड ते काढणीपर्यंत ह्याच खतांची मात्रा आपल्याला टप्प्याटप्प्यानुसार पिकाच्या अवस्थेनुसार देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला ढगाळ वातावरण, वातावरणामधील बदल असेल, त्याचबरोबर करपा, भुरी, डावणी रोग यांसारखे रोग येत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. बुरशीनाशक कोणती घ्याल? सुरुवातीला तुम्ही 22 टीन असेल, त्याचबरोबर रेडोमिल गोल्ड असेल, त्याचबरोबर M45 असेल, त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकताय, टाटाचं पोलिटो असेल, विझमा असेल, यांसारखी विविध बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये रोगार घ्यायचे, बायोटा एक्स घ्यायचे, त्याचबरोबर एखादं मायक्रोन देखील यामध्ये मिळत असेल तर हे घेऊ शकता आणि याची फवारणी करू शकता, जेणेकरून तुमची मिरची पिकाची जोमदार जबरदस्त वाढ होईल. आता विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, या सर्व फवारण्यांमध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. सिलिकॉनमुळे काय होतं, तुमची पानं रफ अँड टफ राहतात, यावर किडीचा अटॅक कमी प्रमाणात होतो, पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढते आणि जेवढी तुमच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या तेवढंच पुढे जाऊन ते झाड अन्नद्रव्य ही गोळा करून ठेवतं आणि तुमच्या पिकाचं उत्पादन वाढवण्यास जास्त प्रमाणे मदत होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची पिकाची लागवड केली, काही शेतकऱ्यांना मिरचीची लागवड करायची पण उत्पादन वाढवायचं तरी कसं, तर त्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी आज आपण एक महत्त्वाची माहिती व्हिडिओ स्वरूपात तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.